नाशिकच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव टाळल्याचा आरोप, वंचित बहुजन आघाडी आक्रमक, त्र्यंबकेश्वर तहसीलदारांना निवेदन. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network त्र्यंबकेश्वरमध्ये आपले स्वागत. नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय कार्यक्रमात राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव जाणीवपूर्वक टाळल्याचा खळबळजनक आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. या घटनेचा जाहीर निषेध करत त्र्यंबकेश्वर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्र्यंबकेश्वर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर धडक देण्यात आली. 26 जानेवारी 2026 रोजी नाशिकमध्ये झालेल्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्यात मंत्री गिरीश महाजन यांनी विविध महापुरुषांचा उल्लेख केला, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेणे टाळले. या प्रकारामुळे पुरोगामी महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध करणाऱ्या दर्शना सोपुरे आणि माधुरी जाधव या दोन महिला कर्मचाऱ्यांवर पोलिसांनी केलेल्या कारवाईचाही वंचित बहुजन आघाडीने तीव्र शब्दात निषेध केला आहे. संविधानाचा सन्मान राखणाऱ्या या महिलांवर दबाव आणू नये आणि मंत्र्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. या निवेदनावर त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने रमेश गांगुर्डे, नामदेव गांगुर्डे, त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्ष सुरेश नाईक, मधुकर कडलक, काळू गांगुर्डे, विठ्ठल कडलक, काशीनाथ गांगुर्डे, सदाशिव गांगुर्डे, युवराज काशीद, हरिश्चंद्र शिंदे, सुरेश उबाळे, समाधान काशीद, दीपक गांगुर्डे, कृष्ण उबाळे, राजेंद्र खैरे, मयूर काशीद, निवृत्ती मोंढे, विलास निरगुडे, काळू गांगुर्डे, कृष्णा गांगुर्डे, मंगेश दोंदे, अशोक रेहोडे, मोहन मोंढे, हरिभाऊ अंबापुरे, दशरथ पालवे, दत्तू गांगुर्डे, विजय गांगुर्डे, भागवत सोनवणे, योगेश रोकडे, समाधान गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, अनिल अंबापुरे, नाना दोंदे, लक्ष्मण मगर, वसंत गांगुर्डे, बाजीराव गांगुर्डे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. शासकीय प्रोटोकॉलनुसार महापुरुषांचा सन्मान करणे बंधनकारक असताना एका जबाबदार मंत्र्याकडून झालेली ही चूक अक्षम्य असल्याचे वंचित बहुजन आघाडीने म्हटले आहे. आता या प्रकरणावर प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.